पंढरपूर शहरातील doctor B P Ronge hospital ते सावित्रीबाई फुले चौक या दरम्यान असलेल्या डी पी रोडचे काँक्रिटीकरण काम गेले तीन महिन्यापासून रखडले असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी नगरपालिका प्रशासनाला आठ दिवसाचा अल्टिमेट दिला आहे. आठ दिवसात पुन्हा एकदा रस्त्याच्या कामास सुरुवात करण्यात यावी, अन्यथा परिसरातील नागरिकांना सोबत घेऊन जन आंदोलन करणार असल्याचा इशारा पंढरपूर नगरपालिकेला दिला आहे. पंढरपूर शहरातील यमाई तलाव ट्रॅक पॉईंट लगत जाणाऱ्या doctor B P Ronge hospital ते सावित्रीबाई फुले चौक दरम्यान असलेल्या डी पी रोड काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामास गेली सहा महिन्यापासून सुरुवात झाली आहे. मात्र हे काम गेले जवळपास तीन महिन्यापासून रखडले आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत पंढरपूर नगरपालिकेने सदर ठेकेदारास लवकरात लवकर रखडलेल्या कामास सुरुवात करावी अशी सूचना द्यावी, अन्यथा पंढरपूर नगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी दिला आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाने ही बाब गांभीर्याने घेऊन परिसरातील नागरिकांच्या सोयीसाठी रखडलेल्या रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
हा या यमाई तलावाच्या ट्रॅकच्या बाजूनं होणारा हा डी पी रोड बरेच दिवसापूर्वी मंजूर झालेला रस्ता, जवळपास तेरा कोटीचा हा अंदाजे तेरा कोटीचा हा रस्त्याचा प्रोजेक्ट आहे. हे काम चालू करून तीन महिने पूर्ण होऊन गेले. तीन महिने तीन ते साडेतीन महिन्यामध्ये जवळपास दोन महिने हे काम पूर्णपणे बंद आहे. या कामा बंद असलेल्या कामामुळं इथल्या नागरिकांचे आणि या येथील आबालवृद्धांची भरपूर हाल होत आहेत. तरी त्वरित नगरपालिकेनं याकडे लक्ष द्यावं आणि संबंधित ठेकेदारांवरती काम सु चालू करण्याबाबत योग्य त्या सूचना द्याव्यात आणि हे काम का बंद आहे याबाबत ठेकेदाराला एक विचारणा करण्यात यावी आणि लवकरात लवकर हे काम चालू करण्यात यावं.
जर हे काम पूर्णत्वास नाही आलं तर काय भूमिका राहणार आहे एक नागरिक म्हणून?
एक राष्ट्रवादीचा शहराध्यक्ष म्हणून मी हे पुढची भूमिका माझी, हे जर काम येत्या आठ दिवसामध्ये जर नाही चालू राहिलं, या आठ दिवसाचा अल्टिमेट मी या नगरपालिकेला, या मुख्याधिकारी साहेबांना व संबंधित अधिकाऱ्यांना देत आहे. तरी या आठ दिवसामध्ये जर हे काम नाही चालू झालं तर या नागरिकांच्या मार्फत या नगरपालिकेवरती आम्ही जाब विचारण्यासाठी मुख्याधिकाऱ्याच्या कार्यालयात जाणार आहोत.
दोन दोन महिने काम रखडतंय म्हणजे कुठेतरी राजकीय हस्तक्षेप होतोय असं तुम्हाला वाटतंय काय? तसे
राजकीय हस्तक्षेप असू शकेल अथवा नसेल, पण या नगरपालिकेनं या ठेकेदाराने का काम बंद ठेवलं याबद्दल गांभीर्यानं विचार करायला पाहिजे होता. तितका इथं नगरपालिका जागृत दिसत नाही, याचं कारण आम्हाला मुख्याधिकारी साहेबांना समक्ष भेटूनच विचारावं लागेल.